Est marriages as सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यात रानटी हत्तींचा हैदोस सुरू असून मानवी वस्त्यांवर या हत्तींकडून आक्रमणे होत आहेत या हत्तींकडून शेती बागायतीचे नुकसान होत आहे काही महिन्यांपूर्वी हत्तींकडून झालेल्या हल्ल्यात येथील नागरिकाचा मृत्यू झाला होता तर दोन दिवसांपूर्वीच हत्तीने एका शेतकऱ्यावर चाल केली होती याप्रकरणी राज्य सरकारने दोडामार्गमधील हत्तींना तीस जून पूर्वी जंगली अधिवासात सोडण्यात येईल असे आश्वासन दिले होते मात्र हत्तींचा प्रश्न सुटलेला ठाकरे शिवसेनेच्या वतीने छेडण्यात मध्ये असा इशारा जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी यांनी दिला आहे ह्या संदर्भात कालच जो जखमी शेतकरी होता त्याच्या कुटुंबियांची आम्ही भेट घेतली फुटच्या उपचारासाठी त्याला गोव्यामध्ये हलवलेलं होतं तर तीस जून ही तारीख महाराष्ट्र सरकारने दिलेली होती की ज्या ठिकाणी हत्ती त्रास करत आहेत तिथल्या हत्तीला त्या ठिकाणी उचलून जंगली अधिवासामध्ये आम्ही सोडणार आहोत मात्र तीस जून गेला तीस जुलै गेला मात्र अजूनही कुठच्याही प्रकारची हालचाल या ठिकाणी केली जात नाही दोरामार तालुक्यातील जवळपास ऐंशी टक्के गावं ही हत्ती बाधित झालेली आहेत खूपच त्रस्त आहेत मात्र ह्या सरकारला कुठचेही सोयसुख ह्या ठिकाणी शेतकऱ्यांबद्दल नाही आहे शेतकऱ्यांचा आक्रोश आहे की जर तुम्ही हत्ती हटाव करू शकत नसाल तर देण्यात येणारी तुटपुंजी जी नुकसान भरपाई आहे ती तरी नुकसान भरपाई द्यावी त्याचबरोबर त्या ठिकाणी हत्ती हटावसाठी जो आकारी वर्ग आहे तो सुद्धा आकारी वर्ग या ठिकाणी वाढवण्यात द्यावा नाहीतर सणासुदीच्या दिवसामध्ये सुद्धा या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी होऊ शकते वित्तहानी तर शेतकऱ्यांची होतच आहे मात्र जीवितहानी जर टाळायची असेल तर मात्र या ठिकाणी हाकारी वर्ग वाढवला पाहिजे आणि ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं कर्ज काढून जी फार मोठी शेती केलेली आहे त्या शेतीसाठी वाढीव नुकसान भरपाई दिली पाहिजे अशा प्रकारचा आक्रोश जनतेचा आहे जर वेळीच ह्या संदर्भात जर उपाययोजना केली नाही ते त्या गुरुवार पासून दोरामारच्या वन कार्यालयासमोर फार मोठं आढोलबाज्या आंदोलन हे शिवसेनेमार्फत केलं जाईल